ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पाथर्डी फाटा येथील हॉटेल ताजच्या संरक्षण भिंतीपासून सिडको हॉस्पिटल चौकापर्यंत गेल्या काही वर्षांपासून चायनीज अंडा भुर्जीच्या गाड्या तसेच एका बाजूला पाटा वरवंटा विक्री करून उदरनिर्वाह करणाऱ्या झोपडीधारकांनी अतिक्रमण केलं आहे. गुरुवारी दुपारी या ठिकाणी या झोपड्या जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आल्या. त्यामुळे 8 ते 10 झोपड्यांमध्ये उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबियांना आता बेघर व्हावं लागलंय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या जागेमध्ये असणाऱ्या स्टेट बँक चौपाटीवरील पथविक्रेत्यांना तसेच होकर्सला या ठिकाणी स्थलांतर करावयाचं असून यासाठी अतिक्रमण कारवाई करत असल्याची माहिती विभागीय अधिकारी जयश्री वैरागी यांनी दिली आहे. या अतिक्रमण कारवाईमध्ये अतिक्रमण निर्मूलन विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
मी विभागीय अधिकारी जयश्री बैरागी. हे सदरचे जे अतिक्रमण आहे हे 10 ते 12 वर्षापासून इथे स्थानिक आहे, तर आपल्याला त्यांना स्थलांतरित केलेलं आहे त्यांनी आणि पुढची जी मोहीम आहे ती सलग आम्ही कंटिन्यू चालू ठेवणार आहे.
आणि पुढचं पण अतिक्रमण काढणार.
पुढची जागा आपण कोण ठरवणार?
नाही, जागा कारण ते अनधिकृत आहे.
जागा नाही ठरवणार. अनधिकृत असल्यामुळे त्यांची ती जागा त्यांनी कुठे ते करावं, आपण नाही ठरवणार जागा.
पुढचं पण.
पण काढणार आहे ते आम्ही. त्यांचे पण काढणार आहेत आम्ही, त्यांचं पण अतिक्रमण आम्ही काढून घेणार.
किरण आहेर, c 24 taas, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.